या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
नमस्कार, सोलापूर JANADARPAN NEWS चॅनलच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात आज आपण सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आता येत्या पंधरा तारखेला होणार आहे, सोळा तारखेला निकाल लागणार आहे. मोजून पंधरा ते वीस दिवस आता या निवडणुकीचा कालावधीसाठी सोलापुरातील भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, मा-, मा-, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा अन्य जे छोटे मोठे पक्ष आहेत त्या सगळ्यांकडून उमेदवार इच्छुक उमेदवारांची अर्जाची मागणी होत आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी मागणी केल्यानंतर त्यांची मुलाखती सुरू आहेत. आता गेल्या दोन तीन दिवसापासून महानगरपालिकेमध्ये फॉर्म भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. येत्या एकोणतीस तारखेपर्यंत फॉर्म भरायचा वेळ आहे. त्या वेळेमध्ये किती जण आपल्या उमेदवारीसाठी त्या ठिकाणी अर्ज दाखल करतील त्यावरून सोलापुरातील प्रत्येक नगर जे वार्ड आहे, प्रभाग आहे, त्या प्रभागातील परिस्थिती कळणार आहे. या संदर्भात सोलापुरात अनेक ठिकाणी अनेक जण इच्छुक आहेत. आपापल्या गल्लीमध्ये काम करणारे मा-, माणसं असतील किंवा पूर्ण प्रभागमध्ये काम करणारे असतील किंवा शहरामध्ये एखादं संकट घडलं तर त्या ठिकाणी जाणारेही अनेक कार्यकर्ते आपण आतापर्यंत ऐकलेले आहेत. त्यातीलच एक कार्यकर्ता आपण या ठिकाणी बोलवलेला आहे. आपण विडी घरकुलमधील जो गरिबांची वस्ती आहे, लोकवसाहत आहे, त्या ठिकाणी अनेकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागतात. मागच्याच दोन तीन महिन्यापूर्वी पूरग्रस्तांच्या जो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी समस्या निर्माण झाली, त्या ठिकाणी काही जणांनी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आपला प्रतिसाद दिलेला आहे, त्या ठिकाणी कामं केलेले आहेत. अशातल्याच एकांना आपण त्या ठिकाणी आपण या ठिकाणी बोलवलं आहे. रूपेशकुमार भोसले हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व्ही जी एन टीचे सोलापूर शहरातले अध्यक्ष आहेत.
नमस्कार.
त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. ते प्रभाग क्रमांक दहा साठी इच्छुक आहेत. नेमकं काय इच्छुक आहेत आणि त्यांनी नेमकं नगरसेवक व्हायचं नेमकं कारण काय हे आपण त्यांच्यासाठी आपण विचारून घेऊया. रुपेश सर नमस्कार. पहिल्यांदा आपल्याला पहिल्यांदा एक प्रश्न असा आहे की आपण नेमकं उमेदवारी अर्ज पहिला मला वाटतं दोन दिवसापूर्वी भरलेला आहे, नेमकं काल भरलेला आहे.
नमस्कार नमस्कार. कालच
उमेदवारी अर्ज भरायचं नेमकं कारण काय याच्यावरून आपण पहिल्यांदा सुरुवात करूया की नगरसेवकच्या जे प्रभाग क्रमांक दहा आहे त्यामध्ये आपण उमेदवारी भरलेलं आहे, नेमकं कशासाठी फॉर्म भरला आपण?
मी जे प्रभाग दहामध्ये आजपर्यंत जे नगरसेवक झालेले आहेत त्यांच्यापेक्षाही चांगलं काम करतोय आणि करत राहीन. त्याच्यामुळे लोकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी त्या ठिकाणी नगरसेवक असणं फार गरजेचं आहे, म्हणून मला नगरसेवक त्या भागात व्हायचं आहे. लोकांचं दुःख सुख समजून घेतोय, ते पुसण्यासाठी आपण त्या ठिकाणी नगरसेवक असणं फार गरजेचं आहे.
नगरसेवक असलं तरच सगळं काही कामं करता येतं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, नगरसेवक नसताना देखील मी आता नगरसेवक नाही, दहा वर्षापासून मी लोकांची सेवा करतोयच, परंतु आता हे नगरसेवक नसताना जे काम करतो त्याच्याही पेक्षाही नगरसेवक असल्यावर दुपटीनं काम करता येतं, म्हणून नगरसेवक असणं फार गरजेचं आहे.
नगरसेवक झाल्यानंतर काय नेमकं होतं आणि नगरसेवक नसताना काय कामं होऊ शकतात?
नगरसेवक नसताना काही काही ठिकाणी अधिकारी किंवा शासकीय कार्यालयामध्ये वगैरे एक छोटे मोठे कामं होत नसतात, परंतु नगरसेवक असलं की त्या ठिकाणी नगरसेवक म्हटलं की त्या नगरसेवक शब्दाला एक वेटेज असतो आणि त्या वेटेजमुळे तिथे शासकीय अधिकारी किंवा शासकीय कर्मचारी हे तातडीनं आपलं काम मार्गी लावण्याचं काम करत असतात.
विधानसभेच्या निवडणुकीला दोन अडीच लाखाचा मतदारसंघ असतो. आता महानगरपालिकेच्या मतदारसंघामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस हजारच्या लोकसंख्येप्रमाणे मतदानाची लोकसंख्या आहे. जवळपास त्या ठिकाणी साठ ते सत्तर हजार लोकसंख्या असलेल्या प्रतिनिधित्व आपण करत असता. पण या ठिकाणी ज्याला आपली कार्यक्षेत्र बघितलं तर प्रभाग नंबर दहा हा कुठल्या कुठल्या कार्यक्षेत्राशी निवडी निगडीत आहे?
नाही बघा, जुना घरकुल हा सर्व धर्म समभावाचा प्रभाग आहे. त्या त्या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि गुन्ह्या गोविंदा नांदत आहेत. इथे कधीही जातीभेदीचं राजकारण आपल्या प्रभागात झालं नाही आणि इथून पुढेही होणार नाही. त्यामुळे आपल्याला तो प्रभाग सक्षम आणि चांगला प्रभाग आहे. पद्मशाली समाज आहे, मुस्लिम समाज आहे आणि गोंधळी समाज आहे. आमचा समाज पण त्या ठिकाणी खूप मोठा आहे आणि इतर समाजही त्या त्या भागात असल्यामुळे मला त्या प्रत्येक समाजापर्यंत जाण्याची संधी या पाच वर्षामध्ये मिळाली. त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचण्याची मला एक साधन त्या ठिकाणी कामाच्या माध्यमातून मिळालेलं आहे, म्हणून तो प्रभाग मला एक लकी आहे.
नाही, आपण गेल्या पाच वर्षापासून आपण काम करताय असं म्हणताय, नेमकं तुम्ही काय नेमकं काम करताय?
मी गेल्या पाच वर्षामध्ये ज्या प्रभागा आपल्या प्रभागात राहतो, आपलं गोंधळी वस्ती म्हणा, घरकुल म्हणा, संगमनगर म्हणा, कोंढानगर म्हणा, या भागामध्ये अनेक पेशंट आपल्याला घरगुती लोकांना पेशंट असतील किंवा काय ॲक्सिडेंट झालेले असतील किंवा ऑपरेशन असतील, या माध्यमातून रुग्णसेवेच्या माध्यमातून घरकुलमध्ये अनेक पेशंट मला संपर्क साधून त्या त्यांना त्या भागातून कोणत्याही हॉस्पिटलमध्ये अडचण आली असेल तिथं मी जाऊन त्यांना त्या त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम मी प्रथमतः केलेलं आहे. त्यानंतर पाण्याचा प्रश्न असू द्या, त्या ठिकाणी कोणाला पाणी जर आलं नसेल किंवा चेंबर भरला असेल किंवा गटर भरले असेल, रोडची समस्या असेल, भरची समस्या असेल, ह्या सगळ्या समस्या सोडवण्याचं प्रामाणिकपणे मी काम या पाच वर्षामध्ये केलेलं आहे. त्यामुळे जनता एक रुग्णसेवक म्हणून आणि एक सोशल वर्क म्हणून माझ्याकडे चांगल्या नजरेने बघितलं जातं किंवा हा माणूस कधीही जरी फोन केलं, रात्री अपरात्री जरी फोन केलं तर तो फोन उचलून आपण त्या ठिकाणी येतो आणि लोकांना मदत करतो. हे एक आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग लोकांना झालेलं आहे.
सगळ्या राजकीय क्षेत्रात असं आहे की वारस असल्याशिवाय निवडणुकीला पुढे जाऊ शकत नाही. मग आपण आपला वारस नसतानाही आपण निवडणुकीसाठी का पात्र आहात?
वारसच पाहिजे असं काही नाही, घराणेशाही ही राजकारण करावं असं नाही आहे. राज राजकारण हे सर्व लोकांसाठी आहे, लोकशाही आहे. लोकशाही असल्यामुळे कुणालाही त्या भागामध्ये निवडणुकीमध्ये उभा राहून लोकांची कामं करण्याचा एक या मार्ग आहे. त्यामुळे राज घराणेच त्या ठिकाणी शाही असावी किंवा राजकारणामध्ये नगरसेवकचा मुलगा नगरसेवक पाहिजे, खासदारचा मुलगा खासदार पाहिजे, आमदारचा मुलगा आमदार पाहिजे, असं काही नसतं. लोकांची कामं जी आता बघा, आमदार कधी आपल्या घरापर्यंत येऊ शकतो का? नाही येऊ शकत. नगरसेवक आपल्या त्या घरापर्यंत जाऊ शकतो. आतापर्यंत तुम्ही पाहिला असाल, एक मोठ्या माणसाचे नगरसेवक झाले, छोट्या माणसाचे झाले, असे माणसं तुम्ही आता पाहिला असाल की ते माणसं घरापर्यंत जाऊन काम करतात का? ते करत नाहीत. घरापर्यंत जाऊन चेंबर काढण्याचं काम करत नाहीत, रस्त्यात खड्डे पडले जाऊन बुजवत नाहीत, एखाद्या हॉस्पिटलचा पेशंट ऍडमिशन ते जाऊन तिथं काम करत नाहीत. त्यामुळे खासदार आणि आमदारला ते राजकारण दिलं नाही. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील लोकांनाही ते राजकारणाचं एक मार्ग त्या ठिकाणी दिलेला आहे.
आता तुम्ही ज्या प्रभागासाठी इच्छुक आहात, प्रभाग क्रमांक दहा मध्ये नेमकं लोकवस्ती कशी आणि कुठल्या कुठल्या भागाला तो जुळलेला आहे?
प्रभाग क्रमांक दहा, गोंधळी वस्ती, गांधीनगर सात number, Rangrajnagar, A B C D group, जे पर्यंत सागर चौक, लक्ष्मी चौक, कोंडानगर, कल्पनानगर, <clears throat> Kotanagar असा हा परिसर आपल्याकडे आलेला आहे. आणि ह्या प्रत्येक परिसरामध्ये मी दहा टप्प्याप्रमाणे आरोग्य शिबिर राबवलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये माझं नाव आरोग्य सेवक म्हणून, आरोग्यदूत म्हणून, रुग्णसेवक म्हणून प्रत्येकाच्या घरात गेलेलं आहे. त्या आरोग्य सेवेच्या माध्यमातून मोफत औषध देणे, मोफत उपचार करणे, मोफत ऑपरेशन करणे या आरोग्य सेवेच्या माध्यमातून मी लोकांच्या तिथेपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे मला पन्नास टक्के हे त्या माध्यमातून प्रचार करण्याचं संधी मिळाली. आता राहिलं पन्नास टक्के, आता हे पन्नास टक्के आपण ह्या पंधरा ते वीस कव्हर करू.
निवडणुका म्हटले की जातीचं राजकारण आलंय. महानगरपालिका निवडणूक म्हटलं तर पूर्ण जातीवरच राजकारण निगडीत असते. आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तेलुगू भाषिक आहेत, पद्मशाली समाज आहेत. मग आपण तेलुगू भाषिक नसताना एक गोंधळी समाजाचे एक कार्यकर्ता म्हणून आपण आपली संख्या कमी म्हणजे तुटपुंजी असताना सुद्धा आपण नगरसेवकसाठी इच्छुक आहात, नेमकं असं का?
मी कधी जातभेद मानले नाही, मी जातीपातीला थारा देण्याचं काम केलं नाही. मी गोंधळी समाजाचा असलो तरीही पद्मशाली समाज, मुस्लिम समाज, इतर समाज माझ्यावर जीव प्रेम करतो. का करतो? तर मी कधी कामामध्ये राजकारण केलं नाही किंवा कामामध्ये कधी जातीपातीचं राजकारण कधी करण्याचं काम केलं नाही. माझ्याकडे मुस्लिम समाज येतो, पद्मशाली समाज येतो, मराठा समाज येतो, लिंगायत समाज येतो, ते माझ्याकडे गोंधळी आहे म्हणून कधी काम नाकारलं नाही. मग मी कशाला त्यांच्याकडे राजकारण समाज म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करू शकतो. मी कधी समाज म्हणून कधी दुर्लक्ष करण्याचं काम केलं नाही. माझा एक माणुसकीच्या नात्याने माणूस म्हणून त्या सर्वांच्या कामाला मी धावून जाण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे राजकारणामध्ये जातीपातीचं राजकारण कोण करतं हे त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, पण मला जात जातीचं जातीचं राजकारण कधी करायचं नाही आणि करणारही नाही.
आपल्या समाजातील अनेक काही जण ही इच्छुक आहेत, मग त्यांना आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे ते विरुद्ध असलेला पक्ष भाजप असतील किंवा अन्य पक्षाकडून इच्छुक आहेत, मग एकाच समाजातील दोन दोन माणसं जर उभारलं तर पक्षाला.
नाही, माझ्या समाजाच्या अनेक लोक इच्छुक असले तरी पण त्या त्या श्रेष्ठीकडे त्यांचा त्यांचा निर्णय असतो. परंतु जो प्रभावी काम करतो किंवा जनतेपर्यंत जाऊन काम करतो, प्रामाणिकपणे काम करतो, जनता त्यालाच निवडून देऊ शकते. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या पक्षाकडे त्यांना मागण्याचा अधिकार आहे. ते कार्यकर्ते असतात, पक्षाला निष्ठेने बांधलेले असतात, त्यामुळे त्यांनी पक्षाकडे मागणारच.
आता प्रभाग क्रमांक दहा हा तुम्ही सगळं परिसर पिंजून काढलेला असं म्हणता, मग या प्रभाग क्रमांक दहा मध्ये अजून असं काय नेमकं अडचण आहेत की जे आपण सोडवू शकतो?
हे बघा, आता ह्या भागामध्ये आणखीन पण रस्त्याचे काम पेंडिंग आहे, रस्ते झाले नाही अजून. मला वाटतं आता घरकुलमध्ये फक्त पाणी सहा दिवसाला एकदा येतो. अनेक वर्षापासून ती बोंब आहे. एक दिवसाचं पाणी नाही, दोन दिवसाला पाणी नाही, तीन दिवसाला पाणी नाही, तब्बल सहा दिवसांनी पाणी आहे. पाण्याचा मूळ प्रश्न आपण जिथे नळाचा प्रश्न, पूर्ण पाण्याचा प्रश्न जिथं आपल्याकडे आहे, रस्त्याचे काही तिथे रस्ते पण अजून झाले नाहीत. तुम्ही अजून सुद्धा बघू शकता, रस्ते आपल्याकडे व्यवस्थित झाले नाहीत. रस्ते झाले नसल्यामुळे लोकांना त्या ठिकाणी रस्त्याचा खड्ड्याचा सामना करतोय होत होतोय, दिवाबत्तीचा सामना होतोय. आपल्या परिसरामध्ये आणखी अंधार आहे, त्यामुळे रस्ते नाही, लाईट दिवाबत्ती नाही, पाण्याची व्यवस्था नियोजन नाही. त्यामुळे ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि करणार आहोत. नाला पण आपला तो असल्यामुळे जवळ, आता तुम्ही परवाच्या पावसाळ्यात तुम्ही पाहिला असाल, मी रात्री दोन वाजल्यापासून जागी होतो, लोकांना देखील माहीत आहे. रात्री दोन वाजल्यापासून आपल्या पावसाळ्यात ते नाला बहून सगळं पाणी पाणी झालं, लोकांच्या घरात पाणी गेलं होतं. रात्री दोन वाजल्यापासून मी जागी होतो पाण्यासाठी. मग अशा समस्या त्या दोन हजार सतराला विधानसभेला पण पाणी, पावसाच्या विधानसभेत पण घराघरात पाणी गेलं. ती समस्या सोडवण्यासाठीच मला नगरसेवक म्हणून जनता निश्चितपणे महापालिकेत पाठवेल.
आता पूरग्रस्त जे परिस्थिती आपण सांगितलं त्या ठिकाणी अनेकांना नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानीची भरपाई सगळ्यांना मिळाली असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के भरपाई ही मिळालेली आहे. दहा दहा हजार रुपये हे त्यांच्या अकाउंटमध्ये पडलेले आहेत. मी ज्या ज्या वेळेस प्रयत्न केला ते त्या ठिकाणी त्यांना पैसे मिळालेले आहेत आणि आपण सरसकट फॉर्म भरून घेतलेले आहेत. ज्यांच्याकडे नुकसान झालेले आहे त्यांच्याकडे साधारणतः बाराशे ते तेराशे लोकांचे फॉर्म भरण्यात आलेले आहेत प्रभाग दहा आणि अकरा मधून. त्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन टप्प्यात पैसे पडलेले आहेत. काही डॉक्युमेंट नसतील तर काही लोकांना मिळाले नसते.
आता आपण राष्ट्रवादीकडून इच्छुक आहात. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं आणि अजित पवार गटाच्याकडनं जर एकत्र युती झाली तर आपली परिस्थिती काय असणार?
हे बघा, हे युती करायचं का नाही करायचं किंवा कुठल्या पक्षाची आघाडी करायची हे अध्यक्ष संतोषभाऊ पवार आणि कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान आणि आमचे संपर्क मंत्री दत्तामामा भरणे, सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे आणि आमचे सर्व वरिष्ठ नेते याचा विचार करतील. मी छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळं त्या ह्याच्यात आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये मी बोलणं योग्य वाटत नाही. ते श्रेष्ठ लोक आणि ज्येष्ठ लोकच निर्णय घेऊ शकतात.
आपल्याला जर यदा कदाचित तिकीट दिलं तर आपली पुढची योजना काय असणार?
मला शंभर टक्के जर खात्री आहे की पक्ष माझ्यावर अन्याय करणार नाही आणि माझ्यावर माझ्यावर अध्यक्षांचा आणि कार्याध्यक्षांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यांचाही माझ्यावर विश्वास आहे. निश्चितपणे मला तिथं उमेदवारी मिळेल आणि त्या ठिकाणी विजयश्री खेचून आणून महापालिकेत जाईल. मला उमेदवारी देण्याचं कारण म्हणजे माझ्या कामाचा मोठा जनसंपर्क असल्यामुळे तिथे मला उमेदवारी शंभर टक्के मिळेल.
यदा कदाचित आपल्याला जर उमेदवारी मिळाली आणि आपण जर पराभूत झाला किंवा विजयी झाला तर नेमकी आपली भूमिका काय असणार आहे?
हे बघा, हार जीत हा नशिबाचा भाग आहे आणि जनतेने जर कौल दिला प्रामाणिकपणे तर विजय होतो आणि जनतेने जर नाकारला तर त्याला आपण नाराज न होता आपण तिथं काम करत राहणं, जनतेच्या मन जिंकण्याचं काम करत राहणं हे आपलं कामच आहे. कारण आपल्याला किती मतं लोक घालणारे आहेत त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. लोकांनी दिलेला न्याय हा सर्वश्रेष्ठ म्हणून आपण काम करत राहू.
आपण आता घरकुलवासियांसाठी काय नेमका संदेश देऊ इच्छिता?
मी घरकुलवासियांचा एकच संदेश देऊ शकतो की काम करण्याच्या पाठीशी आपण राहावं. घरकुलवासियांनी आपण पाहिलेलं आहात की हा माणूस किती आपल्यापर्यंत पोहोचू शकतो, किती काम करू शकतो, तुमच्या किती अडचणीला आलेला आहे. त्यामुळे तुम्ही नीट आणि व्यवस्थित विचार करून घड्याळसमोर बटन दाबून आपल्या घड्याळच्या पॅनलला चारिका चारी उमेदवार त्या ठिकाणी महापालिकेत पाठवावं, अशी मी घरकुलवासियांना एक नम्रपणे विनंती करतो की काम करण्याच्या पाठीशी घरकुलवासी जनता, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक वर्गांनी पाठीशी राहून त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम प्रामाणिकपणे करतील, मला विश्वास आहे.
आपण चर्चा तर होणारच. JANADARPAN NEWS चॅनलच्या या निवडणुकी विषयात खास करून आपण वेळ काढून आलात आणि आपल्या मनातील जे इच्छा आहे आपण विजय घरकुलवासियांसाठी वासियांसमोर मांडलेला आहे. घरकुलवासियांना विनंती आहे की त्यांनी जो प्रश्न आपल्याकडे मांडलेला आहे आणि आपला जो प्रश्न आहे त्यांनी समजून घेतलं आणि त्यांचा विचार आपण समजून घेतल्यानंतर आपल्या मनातील जो प्रतिक्रिया आहे तो आपण येत्या पंधरा तारखेला आपण मतदानपेटीत व्यक्त करावं. मी JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीनं या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.